Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
महायुतीच्या उमेदवार सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यावर MIMचे उमेदवार गोलाभाई यांच्या वतीनं उस्मानाबाद जिल्हा विकास नाही झाला तर भकास झाला अशी त्यांनी सडकून टीका केली आहे.
MIMची एंट्री झालेली आहे. काय महत्त्वाचा अजेंडा या लोकसभेमध्ये असणार आहेत? आपल्यासोबत उमेदवार आहेत. मला सांगा, काय तुमचं महत्त्वाचं विजन या जिल्ह्याच्या विकासासाठी असणार आहे?
नमस्कार, सलाम अलैकुम. मी MIMमधून माननीय आदरणीय MIMचे सदर साहेब बॅरिस्टर असदुद्दीन साहेबांचा मनापासून आभार मानतो व MAHARASHTRA प्रदेशचे औरंगाबादचे खासदार माननीय इम्तियाज जलील साहेब त्यांचा बी मी आभार मानतो. आणि त्यांनी मला आदेश दिला की तुम्ही उस्मानाबाद जिल्ह्यातून लोकसभा लढायची आहे आणि मी लोकसभा लढण्यासाठी उभा राहिलेला आहो. दुसरी गोष्ट की मी ह्या उस्मानाबाद जिल्ह्याचं खरं म्हणायला तर तुम्हाला बोलायला बी मला नको वाटतो की ह्या उस्मानाबाद जिल्ह्याचा काय विकास झाला हो. खरं म्हणायला तर ह्या जिल्ह्याचा विकास कमी भकास जास्त झालेला आहे. आज जी मार्केटमध्ये लोक जे फिरतात, दोन्ही उमेदवार, घरातले एक फॅमिलीमधले जे दोन उमेदवार आहेत, आज ह्यांनी लोकाला मतं मागण्यासाठी फिरतात. थोडं विचार करून ह्यांनी मतं मागावे. मला सांगा, आज आपल्या जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अनेक लोक त्यांना रोजगार नाही हो हातावर. आज शेतकऱ्यांची परिस्थिती बघा, हा शेतकरी आत्महत्या करतो. आमच्या जिल्ह्यामध्ये किती आत्महत्या आहेत. तर मी जी इलेक्शन लढतोय, हा जी आमच्या जिल्ह्यावर आत्महत्याग्रस्तांची नाव दिलेलं आहे, हा नाव मिटविण्यासाठी, हा नाव संपविण्यासाठी मी लोकसभा लढणार आहे. आज मला सांगा, जिल्ह्यामध्ये पाण्याची काय व्यवस्था आहे? आज लोकाला 15-15 दिवस, महिना महिना पाणी भेटत नाही.
आज ह्यांनी प्रचारामध्ये फिरतात, गावगावात 18, 20, 20, 25, 25 गावात लाईट नसती. आणि आज खासदार म्हणतो की मी त्याचा फोन आला, ह्याचा फोन आला, मी फोन उचलतो. अरे तुमचं काम आहे फोन उचलताय, तुम्हाला ह्या जनतेनं निवडून दिलेला आहे. कशासाठी या जनतेने तुम्हाला निवडून दिलेला आहे? लोकांच्या कामासाठी. एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला तिकडे पाठवलेला आहे पार्लमेंटमध्ये. तुम्ही तिथं जाऊन काय जनतेचे कामं केले मला सांगा. ह्या जिल्ह्यामध्ये तुम्ही काय काय कामे केले? एक 10-5 कामं तुम्ही दाखवा मला. एक काम तुमच्यानं झालेलं नाही. आणि तुमच्या घरातले भांडण तुम्ही ह्या जिल्ह्यामध्ये करताय, जिल्ह्यामध्ये दाखविताय तुम्ही. तुमचं राजकारण घरातला आणि जिल्ह्याचे लोक परेशान. हा जनता आता हा सहन करणार नाही. तुम्हाला दोघाला बी जनता घरी बसविणार आहे. आणि मी गोलाभाई उमेदवार आहे आणि जनतेला मी सांगतो की तुम्ही ह्या दोघांच्या चक्करमध्ये पडू नका. हे कुठला विकास करणार नाही, अजून ह्या जिल्ह्याचं भकास करतील, आपले आपले घरं भरतील.
या दोन्ही उमेदवारांना आपल्या MIM पार्टीकडून काय आव्हान असणार आहे?
आव्हान काय काय आव्हान करायचंय? हे आव्हान करण्यासाठी राहिलेले काय यांच्यात? ह्यांनी मतं मागताना घरी जाताना लोकांना मतं मागतात ना, ह्यांना लाज वाटायला पाहिजे. काय म्हणून मतं मागणार आहे त्यांनी? कुठलं काम केलं मला सांगा. आज MIDC ची काय परिस्थिती आहे? हा लोकाला तुम्हाला सांगतो, कोरोनाच्या काळामध्ये लोकाला बेड भेटले नाहीत, लोक परेशान होऊन गेले, अनेक लोक जिल्ह्यामध्ये मेले. कुठली ह्यांनी व्यवस्था केली मला सांगा. आणि आज मोठं मोठं बोलतात मी त्याचा फोन उचलतो आणि ह्याचा फोन उचलतो. हीच फोन जर तुम्ही मंत्रालयामध्ये लावत होतो तर अनेक लोकांचे कामं होत होते. हाच फोन तुम्ही दिल्लीला लावत होतो, अनेक लोकांचे कामं होत होते. पण तुम्ही तुमच्या दोघांच्या मनात कुठलं विकास करायचं नाही, स्वतःचे घरं भरायचे, ह्याच्याशिवाय तुमच्याकडे काही काम नाही. तर मी आवाहन करतो जिल्ह्याच्या लोकाला की तुम्ही ह्यांच्या ह्याच्यात पडू नका. मी उमेदवार आहे MIMचा, माझा चिन्ह आहे पतंग. मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही मला मतदान करा.